Chhatrapati शिवरायांचा अपमान करणाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी एक सर्वपक्षीय भूमिका सध्याच्या अधिवेशनात मांडली जाते आहे आणि याच भूमिकेला धरून अमोल मिटकरी मागणी करतायत की राजसन्यास, बेबंदशाही, रायगडाला जेव्हा जाग येते यांसारखी नाटकं असतील यांवर कायमस्वरूपी बंदी घालण्यात यावी. सध्या आपल्यासोबत आहेत जितेंद्र आव्हाड. जितेंद्रजी, सत्ताधारी पक्षातले सदस्य अशा प्रकारची मागणी करतायत की संभाजी महाराजांची बदनामी ज्या साहित्याने होते ते साहित्य कायमस्वरूपी हटवलं जावं, ते रद्दबातल केलं जावं. ज्या पद्धतीने विकिपीडियावरचा मजकूर हटवला गेला तशीच कारवाई.
मला या साहित्याविषयी काही बोलायचं नाही, पण शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराजांवरती जे सांस्कृतिक हल्ले झाले आणि सातत्याने त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची जी बदनामी करण्यात आली जिवंतपणाने आणि मृत्यूनंतरही, ती आजपर्यंत थांबलेली नाही. त्यांची बदनामी करणारे कोण होते, काय होते हे साहित्यातनं स्पष्ट होत आहे. हे सगळं होत असताना ह्याच्यावरती बोलण्याची हिंमत कोणीही दाखवत नाही, कोणीही दाखवली नव्हती, दाखवत नाही. आम्ही भांडत होतो. मला आज कौतुक वाटतं की सत्ताधारी पक्षामध्ये असलेले अमोल मिटकरी जेव्हा संभाजी महाराजांची बाजू घेऊन शिवयोद्ध्यासारखे उभे राहतात तेव्हा त्यांच्या मागे उभं राहायला पाहिजे.
आज विरोधी पक्षानं जे आंदोलन पुकारलेलं होतं, कोश्यारी ते कोरटकर यांच्यावर कारवाई व्हावी, त्या आंदोलनात सुद्धा अमोल मिटकरी स्वतः सहभागी झाले होते.
बरोबर आहे, ज्यांना शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांविषयी इथपासनं प्रेम आहे, इथपासनं तेच ही भूमिका घेऊ शकतात. वरवर प्रेम असतं ते नाही भूमिका घेऊ शकत. का कुठे कुठे ना कुठे त्यांच्याच हात आहे त्याच्यात. काढा ना इतिहास आणि घ्या 2 दिवस चर्चा.
सत्ताधारी पक्षातल्या अमोल मिटकरींची जी मागणी आहे त्यांच्या मागणीसोबत तुम्ही सभागृहात सुद्धा उभे राहणार का?
मी शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या इतिहासाविषयी सत्य इतिहास सांगणारा कोणीही असो, तो माझा पराकोटीचा विरोधक असो, मी त्याच्या बाजूने उभा राहीन.
पण आज विरोधकांची जी भूमिका होती सभागृहात की एकीकडे अबू आझमींवर कारवाई होते, कोरटकर आणि सोलापूरकरच्या विषयी काही बोललं जात नाही,
कोरटकर आणि सांगा तू कोण सोलापूरकरला वाचवण्यासाठी तर हे सरकार धावपळ करते.
त्याच्यामुळे आम्ही अमोल मिटकरींसोबत उभे राहू आणि सत्ताधारी पक्षातले अमोल मिटकरी हे एकमेव शिवयोद्धे आहेत असा उल्लेख आता जितेंद्र आव्हाडांकडून करण्यात आला आहे. कॅमेरामन श्रीनिवास मनीष पाठक, zee 24 taas, Mumbai.